पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पालघरमधल्या वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा सोहळा सुद्धा पार पडणार आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्यातल्या अनेक मंत्र्यांसह जवळपास पन्नास हजार लोक उपस्थित राहणार आहेत. पालघरच्या सिडको मैदानावरती दुपारी एक वाजता हा कार्यक्रम पार पडेल. मात्र भूमिपूजन सोहळ्याला विरोध करण्याचा निर्णय अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीनं घेतलाय. या बंदराचा थेट परिणाम त्यांच्या उपजीविकेवर होईल अशी भीती सुद्धा त्यांना वाटत असल्यामुळे आपल्या आंदोलनावर आपण ठाम असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून वाढवण बंदराची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. देशातील सर्वात मोठं आणि जगातलं दहावं बंदर वाढवण बंदराजवळ समुद्राची खोली देशातील इतर बंदरांपेक्षा जास्त आहे. खोलीमुळे मोठी मालवाहू जहाजं सहज ये जा करू शकणार. मध्य पूर्व आणि युरोपमध्ये माल वाहतूक ही सोपी होईल. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय किनारपट्ट्यांना जोडण्याचं काम हे बंदर करेल. भूसंपादनासह बंदराचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये इतका आहे. प्रकल्पासाठी एक हजार चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर जागा समुद्रामध्ये भराव वाढवली जाणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.